आपण काढली तुमची तुमची वाट बघत होतो आम्ही की मार्क ज्यांना चांगले मिळाले त्यांचं तर तुम्हाला कळलं की तुम्ही शिकवलेलं त्यांच्यापर्यंत पोचलं, पण ज्यांना मार्क नाही मिळत त्यांनाही काही समजलेलं असू शकतं हे तुमच्यापर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न म्हणू शकता. तर आणि नक्की आस्वाद घेऊया आपण याचा. हरिओम. कार्तिकी एकादशीच्या आणि तुळशी विवाहाच्या शुभमुहूर्तावर आज हा आनंद सोहळा साजरा होत आहे. आनंदयोगी अण्णांच्या आशीर्वादातून MA योगशास्त्राची अजून एक बॅच समाजाभिमुख होतीये. त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आजचा हा सोहळा म्हणजे चंद्रभागेच्या या सहयोग पात्रातून 4 सत्रातून न्हावून निघाल्यानंतर पांडुरंगाच्या श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होतानाचा येणारा अनुभव. या निमित्ताने माझे सहअध्यायी Dileep Pednekar यांच्या शब्दातून अवतरलेला MAचा प्रवास आपल्यासमोर मांडण्यासाठी मी इथे आहे. पंडिता नामजोशी महोदया मागच्या सोहळ्यात म्हणाल्या होत्या की ही पदव्युत्तर पदवी प्रत्येकाची एक खास उपलब्धीच आहे आणि ती अभिमानाने मिरवावी अशीच आहे. पण काळजीपोटी म्हणावं की उगाच भ्रांती दर्शनाचा दोष विद्यार्थ्यांना लागू नये म्हणून काही गुरुजींनी योग कडूची गुटी आम्हाला सतत पाजली. काहीही असो, कधी व्याधी, कधी स्त्यान, कधी प्रमाद, कधी आलस्य यांना पार करीत करीत कधी या पहिल्या तीरावर पोहोचलो ते कळलंच नाही. बाकी हा योग विषयच इतका तुर्यावस्थेतला आहे की संशय हा अंतराय पदवी मिळाल्यानंतर सुरू होणाऱ्या 5व्या सत्रातही कायम राहतो. या अनुभवाला आमचे सहपाठी नक्कीच दुजोरा देतील. हा संशय इतका बळावतो की आता समोर चाललेला हा प्रस्तुत सोहळा सुद्धा आपल्या चित्ताचा भ्रम आहे की संविधाने उगाच खाल्लेली उचल आहे. हा to be or not to be यापेक्षा मोठा यक्ष का मोक्ष प्रश्न आहे आपल्यासमोर उभा टाकतो. म्हणजे is it or is it not. Shri Yog Vasishtha ग्रंथात श्रीरामांना निमित्त करून वसिष्ठ ऋषींनी वाल्मिकी करवी आमच्यासाठी 32,000 श्लोकात निर्वाणासाठी रचलेला रंजक सापळा. दुसऱ्या वर्षी दिसणारा या आणि अशा मनोकायिक परिणामाची बीजे MAचे माप ओलांडून आल्यावरच दिसत होती. जीव, जगत आणि ईश्वर, मग तो करता अकरता अन्यथा ना करता या रूपात. 9 दर्शनात जीव त्रासून जातोय की काय असं होऊन जातं, पण मुळात जीव काय आहे हे मात्र कळत नाही.
पितामह भीष्माचार्यांसारखे सरसेनापती, आता म्हणजे कोण आहे मी वेगळं सांगायला नको, तर ते असल्यामुळेच आम्ही फक्त परीक्षेत तरून जाऊ शकलो. पण प्रश्न पुरूनही उरतोच, अगदी पूर्णमद पूर्णमिदम सारखा. प्रश्नातून उत्तर काढूनही पुन्हा मूळ प्रश्न तितकाच पुरणार. आमचे गोखले गुरुजी शिकवताना म्हणायचे, जगत is a mystical union of Purush and Prakriti. आणि आम्ही विद्यार्थी मात्र जीव is a mystical product of this union ह्याचा प्रत्यय अनुभवत होतो. प्रत्यक्ष, अनुभव हे शब्दही आता अद्वैतात घेऊन जातात की काय असे वाटायला लागते आणि संस्कृत भाषेची भुरळ पडायला लागते. प्रत्यक्ष, अनुमान, आगम शिकवायला हा क्रम, आणि आमचा प्रवास मात्र आगम, अनुमान आणि प्रत्यक्ष असा चालू होता हे आता कळतंय. या सततच्या होणाऱ्या बौद्धिक कसरतीला ऑक्सिजन कमी पडू नये, आम्ही बेशुद्ध पडू नये म्हणूनच की काय आम्हाला युनिव्हर्सिटीने प्राणायाम, दीर्घश्वसन, भस्त्रिका वगैरे अभ्यासक्रमाला ठेवलंय असा आमचा सुरुवातीला आपला बाळबोध समज होता. पण परत इथे प्राणपणाला लागलेले, एका कोशातून दुसऱ्या कोशात, एका विषयातून दुसऱ्या विषयात, एका कोमातून दुसऱ्या कोमात. अकलेचे कांदे कितीही सोलले तरी हाती काही लागत नाही आणि हाती लागण्यासारखं ते असत नाही. परमपूज्य स्वामी निरंजनानंद सरस्वती मागच्या भेटीला योग्यच म्हणून गेले, आपण बटाटे नाही कांदे आहोत. ते म्हणाले, योगाच्या या मार्गात स्वतःलाच आवाहन केल्यासारखे होते. कांद्याच्या आत लपलेल्या स्वतःच्या स्तरांचे स्वतःलाच प्रदर्शन होते. आपले दर्शन समजायला लागते. आपलाची वाद आपणाच संगे असं काहीसं होत जात. परमपूज्य स्वामीजी म्हणाले, एका ट्रान्झेंटल सत्याला आपण एका अनट्रान्झेंटल बुद्धीने कसे जाणू शकतो? चला, म्हणजे इथे बुद्धीनेही आपला मेंदू टेकला. पूर्ण अंतःकरण चतुष्टय इथे पणाला लागतं. एखाद्या सर्जनपेक्षा सूक्ष्म उपचार, उपशम पद्धतींचा मागोवा घेत आम्ही चाललो होतो. शिकताना आपण स्वतःच रिसर्च मेथॉलॉजीचा विषय आहोत आणि आपणही सर्व त्याचे कंट्रोल सॅम्पल आहोत हे कळायला वेळ लागला नाही. डायग्नोस्टिक रिसर्च, मानवी जीवनाचे निदानात्मक संशोधन. बुद्धीही नाही पोचत तर मग वद जाऊ कुणाला शरण ग असं एखाद्या अगम्य विषयाला म्हणायचा अवकाश की दुसरा विषय ब्रह्मराक्षस म्हणून समोर उभा राहायचा. निश्रेयस आणि अभ्युदयाकडे खुणावणाऱ्या आशेच्या वाटा अजून काही संपल्या नव्हत्या.
ग्रंथांचा अभ्यास संपला असेल, अर्धवट समजो वा न समजो, त्याचा त्याग करून आता ओंकाराच्या रथावर स्वार व्हा हा निश्वासात्मक श्लोक ऐकून उपनिषदांनी तरी आपले दुःख जाणले बहुतेक या भावनेने आणि म्हणूनच जवळ घेणारे असे त्याचे सार्थ विरूद हा भ्रम वजा विश्वास घेऊन आम्ही एक अद्भुत म्हणजे स्थूलातीत प्रदेशात प्रवेश केला, तोही ओंकाराची शेपटी पकडूनच. 72,000 नाड्या, चक्रे, कुंडलिनी, सोम, सोमेश्वर, अष्टदल कमल, त्याच्या पाकळ्यांवर सतत भ्रमण करत अनुभव देणारे मन, त्यावरचे वर्ण, रंग, देवता, सगळंच कसं अद्भुत. आपल्या या जगात कायमच झोपून त्या जगात नित्य जागृत राहावे असे विलोभनीय, अवर्णनीय, तरीही उपमान अनुमान यांचाच आधार घेत हा प्रदेश आम्ही विद्यार्थी फिरून आलो. आणि मग प्रश्नपत्रिकेत ह्याची शेपटी त्याला, त्याची नाडी ह्याला करत प्रश्नपत्रिकेतून स्वतःला सोडवून पुढे आलो. भानावर आलो तेव्हा उमजलं की नाडी शुद्धीशिवाय इथेही पर्याय आणि प्रवेश नाही. दुसऱ्याला काय सांगणार हो, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. आता ही म्हण सुद्धा योगी स्वात्मारामांनुसार मिताहार वाटायला लागली. आता खरंच शरीर आतून नाड्यांपर्यंत समजून घेण्याची गरज होती. हा अभ्यास प्रवास जितका बाहेरचा तितका आतला होता. स्वात्माराम आपले वाटायला लागले. शरीरम खलु धर्म साधनम, धर्म, यज्ञ, आहुती, मणिकर्णिका घाट, गंगा, यमुना, सरस्वती, शिवपीठ, शक्तिपीठ, जे बाहेर तेच आत. त्या मागोमाग मग आयुर्वेद, ॲनाटॉमी, नॅचरोपॅथी, पाणी, माती, उजेड, वारा, चुंबक, कशा कशाला एमएच्या योग विषयांनी स्पर्श केला नाही, एका केवल पुरुषाला सोडून. आम्हाला मात्र पुन्हा पृथ्वी तत्वावर, देहधारणेवर आणून सोडलं. पृथ्वीला धरती का म्हणतात हे कळलं. परमपूज्य स्वामीजी आपल्या उद्बोधनात याच सभागृहात हल्लीच म्हणाले, योगाचा पहिला भाव, पहिला पक्ष हा किसान भाव आहे. तो अभ्यासात्मक विधींचा प्रांत आहे. तुम्ही सर्व सध्या या वळणावर आहात. दुसरा भाव पक्ष म्हणजे वीरभाव, सजगतेने षड्रिपूंच्या स्वरूपाला बदलणे, मानसिक वैचारिक सकारात्मकता आणणे. आणि तिसरा प्रांत देवभाव हा सद्विचार, सत्कर्म आणि सद्व्यवहार.
मन, बुद्धी आणि कृती याचा सकारात्मक आणि प्रतिभाशाली विकास हेच योगदर्शनाचं ध्येय आहे. मानसिक वैचारिक पातळीवरचा अभ्यास योगसूत्रात आणि पाश्चात्य मानसशास्त्रात सविस्तर झाला. हेयम दुःखम अनागतम हे आश्वासनात्मक वाक्य उपचाराची दिशा देत गेलं. त्या पथावर चालणाऱ्या योगी पुरुषांचा अभ्यासही झाला. शेवटी हा खेळ प्रकृती आणि आम्हासारख्या जीवांचाच आहे. आज देवउठणी एकादशी आहे. योगाचार्य काबा सहस्रबुद्धे आणि अण्णांनी दिलेल्या दर्शन विचारांनी आपल्यातलं आणि इतरातलं देवत्व प्रकृतीत इतके उतरावे की सर्वत्र योगभूमी व्हावी, ही सहयोग भूमी व्हावी, योगाचे उच्चतम योगपीठ व्हावे हीच प्रार्थना. याच पवित्र विचारांच्या तुलसी स्पर्शाने ही पदव्युत्तर पदवी आम्हाला मार्गदर्शन करीत राहील. MAच्या सुनियोजित अभ्यासक्रमाने योगदर्शनाची एक व्यापक ओळख करून दिली. सर्व उपस्थित आणि अनुपस्थित गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या अभिवाचनाला विराम देते.